हे सगळ्यात छोटी देवी. काय नाव आहे बेटा तुझं?
ऋषिका.
ऋषिका. हे दुसरी, तुझं नाव काय? हा हा हो हो. हे तर गाईज, आता सर्व देव्या जेवण करत आहे, फक्त या दोघांना नाही दिलं.
मैथिली.
जे आता झालं सगळ्या देवींचे जेवण, चालले सगळे आता. बाय बाय काय बाय. अरे अरे वा, तो हल्लाही नाही. अरे बापरे. हाय गाईज, आपलं सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉग मध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून. गाईज, आजचा दिवस आहे खास, आजचा ब्लॉग पण आहे खास, कारण की आज आपल्या घरी आले आले आहे नऊ देव्या जेवण करायला. कारण की नवरात्री आहे तर आपल्याकडे नऊ देव्या जेवण करायला येते. तर त्यातल्या दोन देव्या इथं आलेल्या आहेत, तिसरी आली आहे, बाकीच्या दाखवतो आता तुम्हाला. हा हा देव आहे, हा दुसरा देव आहे, हे बाकीचे एक आहे, ह्या दोन इकडे बसून आहे आणि एक एक लहान आहे तिकडे. तर आज यांचं आमच्याकडे जेवण आहे. केली होती? नाही केली? मग तुला डान्स करता येते का? द- येते डान्स करता? कसं करते डान्स सांग बरं, डान्स कसा करते? हा हा, हो का? अच्छा, हो का? मग तिकडे गेली होती का तू? गेली होती मग? स्कूलला जाते का स्कूलला? हो का? तरी देव्या सगळ्या बसल्या आहे जेवण करायला. तुम्हाला आता एक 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 देवी दाखवतो. तेव्हा हे सगळ्यात छोटी देवी. काय नाव आहे बेटा तुझं?
ऋषिका.
ऋषिका. हे दुसरी, तुझं नाव काय? हा हा हो हो. हे
मैथिली.
हे तुझं स्वरा. हे छोटू, हिचं नाव काय? हा हा, नाव सांग. लास्या. अनन्या. हे दोन, हे दो शैतान कैवल्य और विदार. असे आमच्या घरी देव्या आलाय जेवण करायला. आता ते बसणार आहे जेवण कर, म्हणजे आता बसले आहे तर जेवण करणार. तर गाईज, आता सर्व देव्या जेवण करत आहे, फक्त या दोघांना नाही दिलं जेवण, कारण की हे देवे नाही ना, हे देव आहे. सगळे ह्या जे जे आहे, जे जे. हो का? आता झालं सगळ्या देवींचे जेवण, चालले सगळे आता. बाय बाय काय बाय बाय.
चला बाय सगळ्यांना, बाय बाय. काय म्हणलं? हे गाईज, हे बहुत इंटरेस्टिंग आहे. हिची भाषा नाही समजून राहिली पण हा, काहीतरी बडबड करते. हा हा हम्म. हा मग अच्छा, गेट नाही उघडता येत का तुला? अच्छा, बाय कर, बाय बाय. इकडून इकडून आता नाही म्हणताय बाय हे. हा, अशा प्रमाणे आपले लहान लहान मुलं आले होते घरी जेवण करायला, सगळ्या देविया होत्या. वेगळाच एक्सपिरियन्स आहे गाईज, खूप मजा आली त्यांच्यासोबत. आणि ते पण इतके इंटरेस्टिंग होते ना, तेव्हा ज्यांना ते माहीत झाले की मी ब्लॉगिंग करतो तर काका आमचा पण ब्लॉग काढा, <laughs> पण ब्लॉग काढा. मजा आली पण त्यांच्यासोबत. आणि खरंच मुली इतक्या टॅलेंटेड असते ना गाईज, किती टॅलेंट म्हणजे इतकं समजदारी बोलणं, तेच मुलाच्या कम्पॅरिझनमध्ये लहान आपण जे कम्पॅरिझन केलं ना तर लहान लहान मुली खरंच खूप टॅलेंटेड असतात गाईज. तुम्ही बघितलंच त्यांचं टॅलेंट कसं आहे तर. चला तर मग गाईज, मी पण आता जेवण करतो. चण्याची भाजी आहे, कढी आहे, खीर आहे, बा वरण भात आहे, भजे आहे, पुरी आहे. गाईज, आज आहे आमच्या देवीच्या मंडळामध्ये गरबा.
गाइस, मैं कैसा लगता?
हा वा, आमचा शेरू झाला तयार. कसा कसा वाटतं रिदार सांगाल तुम्ही सगळेजण?
अजून अजून का अजून गाईस नाही का, माझे तिकडे फ्रेंड्स पण आहे बहुत सारे.
हा, फ्रेंड्स आहे. मग रिदार गरबा खेळणं सोडून नाही का फ्रेंड सोबत खेळतच राहते, हो ना आजी?
कैवल्य.
हा है ना?
कैवल्य. घरी घरी आले होते ना ते वाले.
हा, सगळे जेवण करायला आले होते ना, गर्ल्स बॉय आले होते ना, ते त्याचे फ्रेंड आहे रिदाचे. तर येथील हा गरबा आहे, आपण बघू शकता. हा पहिला ग्रुप आहे, त्यांचा गरबा चालू आहे. आता लहान मुलांचं ग्राउंड आहे म्हणून आता लहान मुलांना चान्स दिलेला आहे. इकडे पोरं तर वेगळंच करताय काहीतरी आपलं. काही आता पुन्हा लेडीजचा गरबा स्टार्ट झालेला आहे.
आता गरबा झाला, आता सगळे उतरले आपल्या गावठीवर, सगळे गावठीवर उठले. आपला हरिदास डान्स करून राहिला, क्या बात आहे. आणि आता बायकोला पण उडत होतो तेव्हा हे दिसली का तेव्हा इथं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
गाईज, आमच्या वार्डातला एकदम युनिक टॅलेंट. हा.
मला वावर माहीत नाही ग बाई.
हा, क्या बात है,
नाही.
क्या बात है.
अरे थांब.
हा
शिकलेली आहे बाई, मॅट्रिक शिकलेली आहे बाई, जाऊन बाई ग.
हा हा हा, झालं का?
नाही.
सायलेंट होता.
सकाळी सजाता ग, मध्ये जाता ग, सकाळी सजा मध्ये जाता ग.
एरियातला तुम्हाला टॅलेंट दाखवलंच आहे. बघा आता त्यांचा डान्स पण पहा, क्या बात आहे. असा डान्स तुम्हाला दिसणार नाही कधीच. हा, क्या बात आहे. हा,
मान्यावर घागर आली बघ.
एक नंबर. जय, बहुत बड़ा चैलेंज है ये, बहुत बड़ा चैलेंज है. अरे उचल उचल, हा ये, हा, अरे पाहिजो. अरे हा हा, घे भाऊ घे. हा, अरे अरे वा, तो हल्लाही नाही. अरे बापरे. तर गाईज, आता मॅच पाहून राहिलो होतो, घरी आलो. मॅचची तर परिस्थिती थोडी खराब दिसून राहिली आहे, पण तरी आपली भारत आहे, कुठं ना कुठं काही ना काही करून जिंकूनच देईन असं वाटत आहे. पाहू आता काय होते ते. हे आपण इंडियन आहे म्हणून तेवढं आपण एक सॉफ्ट कॉर्नर असते म्हणून म्हणतो आपण. गाईज, आता फक्त नाही का दोन रन पाहिजे पाच बॉलामध्ये. आता काय होणार तुम्हाला तर माहीतच आहे. पूर्ण मॅच पलटली गाईज, पुरी मॅच. आता कोण जिंकीन, let see.
ये बात, एक रन, एक रन, बस एक रन पाहिजे. टाय. यस, फायनली आपण जिंकलो. चला तर मग गाईज, आता आपण आपला ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला ब्लॉग पसंत आला असेल तर नक्की लाईक करा आणि कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आता भेटूया तुमच्यासोबत आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.